लग्न कार्यातून घरी येत असताना मुंबई अहमदाबाद महामार्गावरील सकवार गावाच्या हद्दीत झालेल्या दुचाकी अपघातात खानिवडे येथील दोन तरुण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पालघर तालुक्यातील हलोली बोट भागात नातेसंबंधात लग्न कार्याला खानिवडे ग्रामपंचायत हद्दीतील हनुमान नगर येथील नातेवाईक गेले होते. शनिवारी पहाटेच्या वेळी लग्न कार्यातून दुचाकीवरून अशोक दत्तू हांडवा वय पंचवीस व पारस सुनील वरठा वय अठरा हे दोघे आपल्या घरी येत होते. यावेळी महामार्गावरील सकवार येथे त्यांच्या दुचाकीचा अपघात घडला. दुचाकीची दुभाजकाला जोरदार धडक लागल्याने दोघेही रस्त्यावर फेकले गेले व त्यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा या घटनेत अपघाती मृत्यू झाला असल्याचे सांगण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच मांडवी पोलीस घटनास्थळी दाखल होत दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले व पुढील कार्यवाही केली. दरम्यान खानिवडे येथील हनुमान नगरमधील एकमेकांच्या घराजवळील अशोक आणि पारस या दोन तरुणांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने हनुमान नगरात शोककळा पसरली आहे.